नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आणि ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. आज आपण निघालेलो आहोत अंधेरी पूर्व साईवाडी येथे, कारण साई महोत्सव 2026ला सुरुवात झालेली आहे. 31 जानेवारी रोजी बाबांची सुंदर प्रतिमा ही सुरतहून थेट साई भक्तांनी पदयात्रा करत घेऊन आलेले आहेत आणि आज साईंची पालखी निघणार आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण बाबांचं दर्शन घेण्यासाठी आणि पालखीबरोबर पदयात्रा करण्यासाठी निघतो आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बाबांचं दर्शन तुम्ही घ्या. चला तर मग. महाप्रसादाची तयारी आहे.
की साईनाथ महाराज की, साईनाथ महाराज की.
दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे साईंची पालखी जाणार आहे हजरत सय्यद इब्राहिम शाह कादरी या दर्ग्यामध्ये.
श्री साई सेवा समिती आणि मनोहरदादा पांचाळ यांच्या सुंदर व्यवस्थापनेमध्ये हा साई महोत्सव दरवर्षी अगदी उत्साहात पार पडतो. लाखोनी साई भक्त बाबांचं दर्शन घेण्यासाठी हजेरी लावतात. यंदाचं हे 35वं वर्ष. यावर्षी भव्य पालखी मिरवणुकीमध्ये आपल्या गिरगावचा लाडका मिलिंददादा यानेही हजेरी लावली आणि आपल्या कलेचं सुंदर प्रदर्शन केलं. ते तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला मिळणारच आहे. त्याचबरोबर एक सुंदर भजनही ऐकायला मिळेल. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हीही 4 फेब्रुवारीपर्यंत या साई महोत्सवाला भेट देऊन तुम्ही बाबांचं दर्शन आणि आशीर्वाद घेऊ शकताय.
ते आपला भंडार आहे, पण आवाज कसा? सद्गुरु साईनाथ महाराज की.
चला की. मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईंना भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावण जण साईन, येऊ म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला. ये चला. सद्गुरु साईनाथ महाराज के. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या पायी शिर्डीला.
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या पायी शिर्डीला.
हो, रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या पायी शिर्डीला. धाडलं बोलावण जण साईन, येऊ म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला. हे चला. मी निघालो, तुम्ही येता का?
माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
केली त्यान आज्ञा मला. हे चला.
मी निघालो.
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? साईबाबांनी भंडारा केला, भंडारा कोण खाणार? साईबाबांनी भंडारा केला, भंडारा कोण खाणार? साईबाबांना भंडारा केला, भंडारा कोण खाणार? साईबाबांना भंडारा केला, भंडारा कोण खाणार?